नमस्कार, Achiever Medical Counselling Centreमध्ये तुमचं स्वागत आहे. मागील काही वर्षापासून यूट्यूबद्वारे Achiever Medical Counselling त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे यूट्यूबमार्फत मार्गदर्शन करीत आहे. कोणत्याही लिस्ट लागण्या अगोदर MBBS असो, BDS असो किंवा BMS असो, सर्व कोर्सेसचा अचूक त्या ठिकाणी कट ऑफ, त्याचप्रमाणे अगोदर कट ऑफचं बाकी किंवा नवीन येणारं कॉलेज असेल त्याबद्दल अगोदरच त्या ठिकाणी अपडेट किंवा त्याचबरोबर वेळोवेळी त्या ठिकाणी काउन्सिलिंगचा शेड्यूल असेल, ही संपूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी यूट्यूबवर टाकत असतो. आणि त्यामुळे Achiever Medical Counselingच्या यूट्यूब चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट भेटेल आणि गरजू मुलांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्या ठिकाणी माहिती होईल. तर महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही नवीन BMS कॉलेजचा शासन निर्णय आहे किंवा GR आहे तो त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. मागील 4-5 दिवसा अगोदर आपण त्या ठिकाणी व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की महाराष्ट्र राज्यामध्ये 3 नवीन प्रायव्हेट BMS colleges त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा जो GR आहे तो सुद्धा आपण त्या ठिकाणी दाखवला होता. ते जे काही 3 BMS colleges आहे, ज्यामध्ये जालन्याचं कॉलेज एक होतं गुरुमिश्री आयुर्वेद कॉलेज जालना, सेकंड कॉलेज होतं श्रेयस आयुर्वेद कॉलेज छत्रपती संभाजीनगर आणि जे काही तिसरं कॉलेज होतं ते होतं शामराव पाटील आयुर्वेद कॉलेज सोलापूर. हे 3 कॉलेजचा GR आपण त्या ठिकाणी दाखवला होता. आणि हे जे काही 3 BMS colleges आहे हे सेकंड राऊंडमध्ये त्या ठिकाणी BMSच्या येणार आहेत. आणि या 3 कॉलेज व्यतिरिक्त अजून एक नव्यानं BMS कॉलेजचा शासन निर्णय GR आलेला आहे आणि तो GR आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. परंतु हे जे काही नवीन कॉलेज आहे हे त्या ठिकाणी सेकंड राऊंडला ॲड होईल का नाही याबद्दल सध्याला सांगता येणार नाही, परंतु ते जे काही कॉलेज आहे हे मॉपअप राऊंड 1पर्यंत किंवा राऊंड थर्डपर्यंत त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी उपलब्ध होईल असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. तर आपण या ठिकाणी GR बघणार आहोत. BMS अभ्यासक्रम महाविद्यालयाला मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ चंद्रपूर संचलित सोमय्या आयुर्वेद महाविद्यालय, समथाना, भद्रावती, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी हे कॉलेज आहे. या कॉलेजचा जो काही GR आहे हा त्या ठिकाणी 23 सप्टेंबर 2024 या दिवशी त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ चंद्रपूर संचलित सोमय्या आयुर्वेद महाविद्यालय, समथाना, भद्रावती, जिल्हा चंद्रपूर या आयुर्वेद महाविद्यालयात BMS अभ्यासक्रमाकरिता संदर्भाधीन पत्र क्रमांक 1 अन्वये 60 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. आता शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, आयुष मंत्रालय, नवी दिल्ली यांनी संदर्भाधीन पत्र क्रमांक 2 अन्वये 60 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी संस्थेच्या सदर महाविद्यालयात BMS अभ्यासक्रमाकरिता मान्यता दिलेली आहे.
सदर बाब विचारात घेता शैक्षणिक वर्ष 2024-25साठी सदर संस्थेस आयुर्वेद महाविद्यालयास BMS अभ्यासक्रम सुरू करण्याकरिता परवानगी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ चंद्रपूर संचलित सोमय्या आयुर्वेद महाविद्यालय समथाना भद्रावती जिल्हा चंद्रपूर या आयुर्वेद महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2024-25साठी BMS अभ्यासक्रम सुरू करण्याकरिता त्या ठिकाणी परमिशन देण्यात आलेले आहे. 60 विद्यार्थी क्षमतेचं 60 इंटेक कॅपॅसिटी असणारं या ठिकाणी हे कॉलेज आहे. सोमय्या आयुर्वेद महाविद्यालय चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नवीन BMSचं कॉलेज 2024-25पासून चालू होत आहे. परंतु हे कॉलेज त्या ठिकाणी कोणत्या राऊंडला येईल ते सध्याला सांगणं कठीण आहे. सेकंड राऊंडला या ठिकाणी ॲड होण्याचे चान्सेस थोडे कमी वाटतात, तरीसुद्धा आपण बघूया नेक्स्ट काय होतं. नाही सेकंड राऊंड, परंतु मॉपअप राऊंड 1 किंवा आपण त्याला राऊंड थर्ड म्हणतो, तिसऱ्या राऊंडपर्यंत हे कॉलेज त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी अवेलेबल असू शकतं. जर या कॉलेजच्या जे काही अटी असेल, युनिव्हर्सिटीच्या अटी असेल किंवा मग NCIJMच्या अटी असेल, ह्या जर संपूर्ण त्या ठिकाणी त्या अटींची परिपूर्तता जर या कॉलेजला केलेली असेल तर हे जे कॉलेज आहे हे सेकंड राऊंडमध्ये सुद्धा त्या ठिकाणी ॲड होऊ शकतं. परंतु जरी सेकंड राऊंडला ॲड झालं नाही तरीसुद्धा हे कॉलेज त्या ठिकाणी राऊंड थर्डपर्यंत त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी उपलब्ध होऊ शकतं. 2024-25मध्ये परत एक या ठिकाणी नव्यानं BMS कॉलेजचं ॲड होत आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी बऱ्याच अंशी कटऑफ कमी होण्यास मदत होईल, ज्यामुळं विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वाढलेल्या कटऑफमुळं दिलासा भेटेल. ही एक आनंदाची बाब आपल्याला या ठिकाणी सोमय्या आयुर्वेद महाविद्यालय जिल्हा चंद्रपूर हे कॉलेज त्या ठिकाणी BMSचं 2024-25पासून 60 इंटेक कॅपॅसिटी असणारं चालू होत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.